उमराळे बुद्रुक येथील बिबट्या अखेर जेरबंद, वनविभागाला यश, नागरिकांमध्ये समाधान. दिंडोरी तालुक्यातील उमराळे बुद्रुक येथे दोन तीन दिवसांपूर्वी येथील आव्हाड वस्तीवर रात्रीच्या वेळी शुभम आव्हाड या युवकावर बिबट्याने हल्ला केला होता. या हल्ल्यात पाठीमागून बिबट्याने त्याचा शर्ट फाडला, परंतु सुदैवाने शुभम हा या हल्ल्यातून बचावला. त्यानंतर येथील नागरिकांनी व शुभम आव्हाड याने याबाबत माहिती दिली असता याची सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ पत्रकार बापू तात्या चव्हाण यांनी तात्काळ दखल घेऊन वनविभागाशी संपर्क साधून या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी केली असता संबंधित विभागाचे वन अधिकारी अशोक काळे यांनी या ठिकाणी पिंजरा लावल्यानंतर हा बिबट्या पिंजऱ्यात बंद झाल्यामुळे नागरिकांनी वनविभागाचे व बापू चव्हाण यांचे आभार मानून समाधान व्यक्त केले आहे. वृत्तसंकलन वृषाली सोलंके, वणी.